हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील डॉक्टर भानुदास जी डेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 22 डिसेंबर हा श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिन साजरा झाला. रामानुजन हे गणितातील तज्ज्ञ अभ्यासक म्हणून ओळखले जायचे. त्यांची ही संकल्पना विद्यार्थ्यांमध्ये रुजावी, विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा गणित विषय वेगवेगळ्या माध्यमातून कसा सोडवावा यासाठी शाळेत गणित प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं. संचालिका अंकिता डेरे यांनी या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध गणितातील युक्त्या, परिशिष्ट यांची पाहणी केली. यावेळी संस्थेच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर शाळेतील शिक्षक, शिक्षिका यांची उपस्थिती होती. मुलांमध्ये गणिताची आवड निर्माण व्हावी यासाठी विविध पोस्टर्स विद्यार्थ्यांनी बनवले, तर छोट्या मोठ्या मुलांनी गणितातील विविध संकल्पनांची माहिती सर्वांना दिली. गणित विषय शिकवणाऱ्या शिक्षकांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय. जीवनामध्ये अवघड वाटणारं गणित विद्यार्थी वेगवेगळ्या कृती आणि माध्यमातून सोडवतायत. या उपक्रमाचं संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांनीही कौतुक केलं.
Today there is the 22nd December, which is the birth anniversary of Srinivasa Ramanujan, on which day we are celebrating as the Math Day, on which day our school has made a math exhibition.
We are very eager to participate in this competition. Our school always encourages us to participate in this type of exhibition. In our school, in this occurrence of Maths Day, school has encouraged us to participate. About 105 students have participated here. Thank you.
This is a very beautiful for the student life, in which we are Pythagoras theorem, trigonometry, geometry, algebra are representing. And thank you. Have a nice day.
मुलांच्या ज्ञानाला प्रोत्साहन मिळेल, त्यांनी काही जे केलंय त्यातून त्यांना आनंद वाटेल आणि त्यांचं ज्ञान वाढेल यातून.
ज्या कन्सेप्ट त्यांच्या ज्या क्लिअर होत नाही ते यातून क्लिअर होण्यात मदत होईल. की ज्या मुलांना अभ्यासात इंटरेस्ट नाहीये त्यांना सुद्धा यातून इंटरेस्ट तयार होतो. कारण आपल्याला माहितीये ड्रॉइंग कोणाला आवडत नाही असा विद्यार्थी नाही, अभ्यास करायला आवडत नाही असा आहे. गणित कसं आहे अवघड विषय, पण जर ड्रॉइंगच्या मदतीनं किंवा फनच्या मदतीने जर तो एक्सप्लेन करता येत असेल तर मुलांना तो इझी वाटतो.
खूप छान वाटतंय. आज मुलांनी जे ग्रेट मॅथमॅटिशियन आहेत श्रीनिवास रामानुजन त्यांच्या जन्मदिवशी मॅथ्सच्या एक्झिबिशन साठी त्यांनी छान नवीन नवीन प्रोजेक्ट केले आहेत. त्याच्यातून त्यांची नक्कीच कल्पना शक्तीला त्यांच्या वाव मिळत आहे आणि आपण आज इथे सर्व मुलांना वेगवेगळ्या टॉपिकवरती त्यांनी छान प्रोजेक्ट बनवले. सगळे शिक्षक आज त्यांचं कौतुक करतायत. त्याच्यात आपल्याला ज्या नवीन नवीन मेथड आहेत की आपण मॅथ्स जे आपल्याला खूप अवघड वाटतं ते सोप्या रीतीने कसं होऊ शकतं, तर ते आज आपल्या मुलांनी त्यांच्या प्रदर्शनातून दाखवून दिलेलं आहे.
शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध पोस्टर्स, त्याचबरोबर गणितातील विविध संकल्पना पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.